नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते पंधरा रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव एकशे चाळीस रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. भाग्यश्री व्हाईट शेवंती पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो. पौर्णिमा व्हाईट शेवंती ऐंशी रुपये ते एकशे दहा रुपये प्रति किलो आज ऐश्वर पौर्णिमा व्हाईट शेवंती मार्केट विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी पाच रुपये ते सहा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाला मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव सत्तर रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये. पिवळा झेंडू तीस रुपये ते पन्नास रुपये. लाल झेंडू चाळीस रुपये ते पन्नास रुपये. लाल झेंडू मोठा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलाब गड्डी बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते दहा रुपये प्रति गड्डी आज सोप्याची पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच ऐंशी रुपये ते एकशे तीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. कापरी बाजारभाव तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा दहा रुपये ते वीस रुपये प्रति बंच. कार्नेशन एकशे चाळीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रति बंच. गुलछडी काडी डबलची साठ रुपये ते शंभर रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी डबलची मार्केट विकलेली आहे. पिंक डीजे पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति बंच. कामिनी बारा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच.
बोर्डेस गुलाब तुकडा तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल एकशे वीस रुपये एकशे ऐंशी रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची पुणे मार्केट विकलेली आहे. सोनचाफा बाजारभाव पंधरा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केट विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. जिप्सोफिला दोनशे पन्नास रुपये ते तीनशे पन्नास रुपये प्रतिबंच आज जिप्सोची पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. लिली बंडल अठरा रुपये ते बावीस रुपये प्रतिबंच आज लिली बंडल पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव पंचवीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज स्टॅटस पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी सिंगलची पुणे मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा येलो शेवंती ऐंशी रुपये ते एकशे दहा रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच दीडशे रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजे पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजे मार्केटमध्ये विकलेली आहे. काकडा बाजारभाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच काकड्याचा आज मार्केट विकलेला आहे. धन्यवाद.